Solapur जिल्हा परिषदेचे तत्कालीन वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते सच्चिदानंद बांगर यांच्यावर अन्याय झाला असून त्यांची चौकशी समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे यांनी राजकीय दबावपोटी केली असल्याचे निवेदन सीईओ यांना कास्ट्राईब माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संघटनेने दिले आहे. समाज कल्याण अधिकारी सोनवणे यांनी राजकीय दबावाला बळी पडून आयुक्तांना दोषी असल्याचा अहवाल आयुक्तांना पाठवला, परंतु चौकशी समितीमधील एक सदस्याने ही चौकशी राजकीय दबावपोटी केल्याचा गौप्यस्फोट केला आहे. बांगरला आपली बाजू मांडायला संधी दिली नाही. राजकीय दबावापोटी संबंधित कर्मचाऱ्याच्या परस्पर घाई गडबडीने हा अहवाल सादर केला. समाज कल्याण अधिकारी हे अंतिम निर्णय अधिकारी असतात. कुठल्याही आदेश, प्रशासकीय मान्यता, वेतन देयके, कोणतेही पत्र हे जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या अंतिम स्वाक्षरीने कार्यालयाच्या बाहेर जाते. तर मग वर्ग 3चा कर्मचारी अनियमितता कशी करू शकतो, याची चर्चा जिल्हा परिषदेच्या सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांमध्ये होताना दिसून येते. जी अनियमितता झाली असेल त्या अनियमिततेस वर्ग 1चे जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे प्रामुख्याने जबाबदार असतात. तरीसुद्धा त्यांना बाजूला ठेवून बांगर हे एकटेच दोषी कसे असतील, हा प्रश्न उभा राहिला आहे.